तर ह्या aquaponics पद्धतीनं कोणतेही रासायनिक खत न वापरता आपण त्यामध्ये भाजीपाल्याचं उत्पादन घेऊ शकतो आणि जेणेकरून इतर पीक पद्धतीपेक्षा ह्यामध्ये शेतकऱ्याला 5 ते 6 पटीने उत्पादन जास्त मिळेल, कारण भाजीपाल्यासुद्धा उत्पादन मिळतं आणि त्याच्याबरोबर माशांचं सुद्धा आपल्याला उत्पादन मिळते. हे थोडक्यात आहे. यावर्षी आपण कृषक 2024मध्ये ज्या काही अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहेत की वातावरण बदलल्यामुळे आपल्याला जे काही नवीन तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांचा उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्न वाढणार आहे, त्यासाठी आपण विविध जे तंत्रज्ञान केले त्यातला आपला हा पहिला प्रकार आहे, त्याला म्हणतो आपण aquaponics टेक्नॉलॉजी. तो सुद्धा एक हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजी, मातीविना शेतीचा प्रकार आहे. जे नुसते पाण्यामध्ये आपण शेती करतो त्याला हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजी म्हणतो आणि ॲक्वापोनिक्समध्ये भाजीपाल्यासुद्धा उत्पादन घेता येतं आणि त्याच्याबरोबर माशाचं, आणि हायड्रोपोनिक्समध्ये फक्त आपल्याला भाजीपाला घेता येतो. आणि आत्ता सध्या प्रत्येक जो ग्राहक आहे की आपल्याला स्वतः भाजीपाला खायचा असेल तर आपल्याला विषमुक्त भाजीपाला लागतो किंवा सेंद्रिय भाजीपाला लागतो. तर ह्या aquaponics पद्धतीनं कोणतेही रासायनिक खत न वापरता आपण त्यामध्ये भाजीपाल्याचं उत्पादन घेऊ शकतो. त्यामध्ये काय करतो आपण, मासे टँकमध्ये सोडून माशाची जी काही विष्ठा आहे त्याला आपण फिडिंग करतो, खाद्य टाकतो आणि ते विष्ठा आपण फिल्टर करून ते जी काही विष्ठा आहे ती आपल्या ह्या भाजीपाल्याला खत म्हणून ते त्याचा उपयोग करतो आणि त्या खतावरच त्या विष्ठेवरच ह्या भाजीपाल्याचं उत्पादन होतं. त्यामुळं कोणतंही रासायनिक खत न वापरता यामध्ये सेंद्रिय पद्धतीने आपण भाजीपाला तयार करू शकतो आणि जेणेकरून इतर पीक पद्धतीपेक्षा ह्यामध्ये शेतकऱ्याला 5 ते 6 पटीने उत्पादन जास्त मिळेल, कारण भाजीपाल्यासुद्धा उत्पादन मिळतं आणि त्याच्याबरोबर माशांचं सुद्धा आपल्याला उत्पादन मिळते. हे थोडक्यात आहे aquaponics टेक्नॉलॉजी. आणि जर शेतकरी बांधवांना करायचं असेल तर आपण इथं डेमॉन्स्ट्रेशनमध्ये प्रात्यक्षिक म्हणून एका गुंठ्यावर हे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना लक्षात येईल की कशा पद्धतीने मासे पाळायचे, कुठून पाणी येणार, विष्ठेचं फिल्ट्रेशन कसं करायचं. तर एका गुंठ्यासाठी साधारणतः 1 लाख खर्च येतो आपण, पण त्यामध्ये जे काही ॲक्वापोनिक्सचे टँक असतील त्यामध्ये भाजीपाला लावायची सिस्टीम आहे, फिल्ट्रेशन सिस्टीम आहे, मासे सोडण्याची टँक आहे, तर ते तशा पद्धतीचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी उभारलेलं आहे. आता आपण म्हणतो की ब्रेक इव्हन पॉईंट, कोणतंही नवीन तंत्रज्ञान करायचं म्हणजे प्रत्येकाला आपण जेवढी काही इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये टाकलेली आहे तर ते माघारी कधी मिळणार? तर आमच्या अनुभवानुसार कमीत कमी 1.5 वर्षानंतर त्याचा मेन प्रॉफिट चालू होणार. जो 1 लाख किंवा 1.25 लाख खर्च झाला आहे तो 1.5 वर्षामध्ये त्याचा रिपेमेंट होऊन प्रत्येक वर्षी त्याला कमीत कमी 30 ते 35 हजार रुपये मिळत राहणार. आता aquaponics मॉडेल आहे फक्त ते पालेवर्गीय भाजीपाल्यासाठी. आपण डेमो म्हणून आपण ह्यामध्ये लेट्यूस, लोलोरोस हे परदेशी भाजीपाला जे सॅलड म्हणून वापरतात ते खाता. ह्यामध्ये तुम्ही मेथी, कोथिंबीर, पालक जे आपण घरगुती भाजीपाला लागतो ते सुद्धा भाजीपाला ह्यामध्ये तुम्ही लावू शकता.